मुंबई नाशिक महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रस्ता दुरुस्तीसाठी मुंबई नाशिक महामार्गावरील मुख्य आणि जुना कसारा घाट काही दिवस बंद राहणार आहे. ज्यामुळे तुम्ही या मार्गाने प्रवास करणार असाल तर तुम्हाला थोडासा त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटात रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी दोन टप्प्यात पुढील काही दिवस ट्रॅफिक ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. पहिला ट्रॅफिक ब्लॉक हा सोमवारी 24 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान राहणार आहे, तर दुसरा ट्रॅफिक ब्लॉक हा 3 मार्च ते 6 मार्च दरम्यान बंद राहणार आहे. या दोन टप्प्यात जुना कसारा घाटात रस्ता दुरुस्ती आणि पावसाळ्याच्या पूर्वतयारीसाठी कसारा घाटातून नाशिककडे जाणारी वाहतूक दिवसभरासाठी बंद राहणार आहे. नाशिकच्या दिशेने जाणारी वाहतूक नाशिक मुंबई लेनवरील नवीन कसारा घाटातून वळवण्यात येणार आहे. तर काही दिवस सकाळी 8 ते संध्याकाळी 6 या कालावधीत मुंबई नाशिक महामार्गावरील जुना कसारा घाट वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना काही दिवस त्रास सहन करावा लागणार आहे. जुना कसारा घाट दुरुस्तीसाठी बंद राहणार असल्याने लहान वाहनांची वाहतूक नवीन कसारा घाटातून वळवण्यात येणार आहे, पण तेथे अवजड वाहनांना पूर्णपणे बंदी असणार आहे. ही अवजड वाहने मुंबई पुणे मार्गाकडे वळवण्यात येणार आहेत. जुन्या कसारा घाटातील डोकावणाऱ्या दगडी जुने महाकाय वृक्ष काही दिवसात काढण्यात येणार आहेत. पावसाळ्यात त्रास होऊ नये यासाठी आतापासूनच खबरदारी घेण्यात येत आहे. 6 दिवसांच्या कालावधीत वाहन चालकांना होणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी ठिकठिकाणी पोलीस कर्मचारी आणि मदत केंद्र उभारण्यात येणार आहेत.